नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न. राष्ट्रभक्ती तुझे नाव सावरकर सावरकर. स्वर्गीय सावरकरांच्या एकशे एक्केचाळीसव्या जयंतीनिमित्त भगूरमध्ये विविध मान्यवरांचे अभिवादन. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या एकशे एक्केचाळीसव्या जयंतीच्या निमित्ताने भगूर येथील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जन्मस्थळावर दिवसभर सावरकर प्रेमींचा कार्यक्रम सुरू होता. यावेळी येणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर प्रेमींनी राष्ट्रभक्ती तुझे नाव सावरकर सावरकर, वंदे मातरम, भारत माता की जय अशी घोषणाबाजी करत येथील जन्मस्थळावर नतमस्तक होत अभिवादन केलं. सकाळी पुरातत्व विभागाच्या वतीनं सचिन पगारे, शरद चौधरी, सोमनाथ बोराडे यांनी शासकीय पूजन केले. मुंबई येथील राष्ट्रीय सावरकर स्मारकाच्या कोषाध्यक्ष मंजिरी मराठे यांनी वाड्याला भेट देत अभिवादन केलं. याप्रसंगी त्यांनी देशाला हिंदुत्वाची गरज असल्याचे सांगत हिंदूंनी एकत्र येण्याचे आवाहन केले. सकाळी नाशिक येथील चारुदत्त दीक्षित यांचा बागेश्री निर्मित अनादि मी अनंत मी देशभक्तीपर गीताचा कार्यक्रम सादर करण्यात आला. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य एकनाथ शेट्टे, मृत्युंजय कापसे, विनोद शिंदे, राधाकृष्ण गामणे, प्रतापराव पवार, अनिल पवार, प्रशांत कापसे, अशोक मोजाड, शिवाजी घुगे, विलास कुलकर्णी, पांडुरंग आंबेकर, हरिभक्त परायण गणेश महाराज करंजकर, ललित भदे आदींसह सर्वच पक्षाचे व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. राज्यभरातील स्वातंत्र्यवीर सावरकर प्रेमी उपस्थित होते. भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर समूह व एस एम बी टी आयुर्वेदिक महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आरोग्य तपासणी शिबिराचा चाळीस नागरिकांनी लाभ घेतला. सकाळी सात वाजल्यापासून सावरकर वाड्यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर प्रेमींनी गर्दी केल्याचं चित्र दिसून आलं. वाड्याच्या प्रवेशद्वारावर सामाजिक कार्यकर्ते सुनील जोरे यांनी फलक हाती घेत दारणा तीरावर रखडलेल्या सावरकर उद्यानाची समस्या प्रखरपणे मांडली.
वाड्याविषयी भूषण कापसे यांनी येणाऱ्या सावरकर प्रेमींना माहिती दिली. स्मारकाचे व्यवस्थापक मनोज कुवर, भूषण कापसे, प्रशांत लोया, खंडू रामगडे, योगेश बुरके, मंगेश मरकड, आकाश नेहरे, प्रसाद आडके, समाधान धात्रक, निलेश हासे आदींसह विविध मान्यवर.
वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय! भारत माता की जय! राष्ट्रभक्ती तुझे नाव सावरकर, सावरकर. देशभक्ती तुझे नाव सावरकर, सावरकर. छत्रपती शिवाजी महाराज की जय! स्वातंत्र्य लक्ष्मी की जय! स्वातंत्र्य लक्ष्मी की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
प्रतिनिधी बाळासाहेब शिंदे, K V R news चोवीस तास.